त्या पवार पवारसाहेबांनी त्यांना एवढं दिलं त्या पवारसाहेबांना पण त्या सोडून चालल्या गेल्यात तशा लोकांना मला असं वाटतं फार महत्त्व देण्याची गरज नाही कारण बाप बदलणार पैकी त्या आहेत आणि बाप बदलणं त्यांना फार सोपं आहे कारण पहिले आदरणीय पवारसाहेबांसोबत होत्या त्यांच्या नंतर प सुप्रियाताई सुळेंमुळे जा त्या आज ज्या मोठ्या झालेल्या आहेत त्या सुप्रियाताई सुळेंवरती पण टीका करायला कमी करत नाहीत तर ज्यांना ज्यांनी भरपूर दिलं त्यांच्या त्या होऊ शकत नाहीत तर त्या जनतेच्या काय होणार आहे ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत त्याच्यामुळे असे मी असेल आम्ही चंद्रकांतदा असेल आम्ही संघटनेतून आलो चळवळीतून आलोय रस्त्यावर आंदोलन करून आलो जनतेसाठी काम करून आलो त्याच्यामुळे आम्हाला दीड हजाराची किंमत आहे काही मी तरी वडिलांचा वारसा चालवते आपण सोशल मीडियावरती तुमच्या प्रत्येक वक्तव्याच्या खाली ज्या कमेंट्स येतात ना त्या कमेंट्स वाचल्या तर तुम्हाला कळेल की लोकांना तुम्ही काय म्हणून राजकारणात आहात त्याच्यापेक्षा माझ्या वडिलांच्या वारशावरती मी काम करते याचा मला अभिमान आहे आनंद आहे की माझ्या वडिलांचाच वारसा कम करून मी पुढे गेलेली आहे पण त्या कमेंट्स तुम्ही नक्की वाचा ज्या कमेंट्सवरती की खाली तुमच्या वक्तव्यावरती त्या येतात ना त्या वाचा नक्की तुम्हाला कळेल तुमचं राजकारणातलं अस्तित्व तुम्हाला कळेल नव्याण्णव पासून आमचं चिन्हगड आहे आम्ही पक्ष नाही बदललेलं त्याच्यामुळे त्यांचे बिचाऱ्यांना जे माहिती पुरवतात त्यांच्याकडून माहिती कमी दिली जाते बहुतेक अभ्यास कमी पडतोय आणि माहिती फार नसल्यामुळे त्यांची फार अडचण येते आमचं चिन्ह तेच आहेत आम्ही त्यांच्यासोबत आम्ही पक्ष बदलून कुठे कुठे गेलो नाही त्याच्यामुळे आम्ही आमचं पाहतोय त्यांनी कोणाकडे डोकू नये असं मला वाटतं रुपाली चाकल करणार नाही मी म्हणतो की दुसऱ्याच्या घरात डोकावणं बरं नाही तुमचं स्वतः बघा तुम्ही आधी शरद पवारकडे होत्या आता अजित पवारकडे तुमचं काय